नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे J L P T मराठीमध्ये. आजचा व्हिडिओ खूप खास आहे. माझं नाव पूनम कदम आणि आम्ही गेली दहा वर्ष झालं जपानमध्ये राहतोय आणि महाराष्ट्रामधून पुण्यामधून आहोत.
इथे कोणते कोणते प्रॉब्लेम्स येतात, अ, कारण की तुम्हाला माहीतच आहे लँग्वेज वेगळी आहे, तर इथे सर्व्हाइव्ह कसं करतात किंवा लँग्वेज बॅरियर आहे का, किंवा कोणत्या अ, गोष्टीला जास्त इम्पॉर्टंट आहे, म्हणजे जॉबच्या रिलेटेड असो, एज्युकेशनच्या रिलेटेड असो, तर वन बाय वन आपण अ, हे जे सब्जेक्ट आहे ते जाणून घेऊ. अ,
की जपानमधलं लाईफ कसं आहे, म्हणजे ॲज अ मदर कसं लाईफस्टाईल आहे, आपल्या सगळ्या भाज्या मिळतात ना, तुम्ही नक्की डेली काय बनवता किंवा इथलं एज्युकेशन सिस्टीम काय आहे आणि यासारखे भरपूर प्रश्न. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत. हो, मिळणार आहेत, पण या व्हिडिओमध्ये नाही आहे. रिसेंटलीच एक Luxembourgमध्ये राहणारी फॅमिली कोमल म्हणून, त्याची लिंक वगैरे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळूनच जाईल. तर तिने या सगळ्या प्रश्नांची उत्तरं खास तुमच्यासाठी कॅच केलेली आहेत. तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक आहे, तिच्या चॅनलची लिंक आहे, व्हिडिओची लिंक आहे, तिथे ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळू शकतील. आणि हो, ते पाहून झाल्यानंतर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ हे सांगायला विसरू नका, ठीक आहे?